नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली, त्यामध्ये पात्र महिलांना दर महिना 1500 रुपये मिळणार आहेत आणि त्यानंतर सर्व महाराष्ट्रभर योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व महिलांची ठिकठिकाणी गर्दी होऊ लागली. योजनेचा लाभ राज्यभरातील अधिकाधिक महिलांना मिळावा या दृष्टीने महायुती सरकारने अनेक अटी शिथिल करत या योजनेची प्रक्रिया अधिकाधिक सुलभ करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी मोफत नावनोंदणी अभियानही सुरू करण्यात येत आहे. Sindhudurg जिल्ह्यात सुद्धा अशीच ठिकठिकाणी गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. Sindhudurg जिल्ह्यातील कांदळगावमध्ये या योजनेची माहिती अंगणवाडी सेविका अपर्णा पाटकर, अक्षता आचरेकर, आशा स्वयंसेविका स्वाती बेलवलकर आणि महिला भरारी ग्रामसंघ बचत गट लिपिका वैष्णवी विद्याधर राणे यांनी त्यावेळी उपस्थित सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची संपूर्ण माहिती सविस्तर समजावून सांगितली. त्याद्वारे पात्र महिलांना योग्य ते मार्गदर्शन व आवश्यक कागदपत्रांची यादी सुद्धा सांगितली. कांदळगावमधील सर्व महिलांकडून या योजनेबाबत मुख्यमंत्री eknath shinde आणि महाराष्ट्र शासन यांच्याप्रती आदर आणि आभार व्यक्त करण्यात येत आहे. लोकनिर्धार न्यूजसाठी विशाल राणे, Sindhudurg.